नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये शारदीय नवरात्री हे काय, कोणते आणि कसे लाभ घेऊन येणार आहेत आणि कुंभ राशीच्या लोकांना या नवरात्रीचा काळ जो आहे तो कसा असणार आहे, कसा जाणार आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवरात्रीचा पवित्र काळ म्हणजे शक्तीची उपासना, साधना आणि जीवनातील नवा उत्साह. या नवरात्रीत कुंभ राशीच्या जातकांसाठी ब्रह्मांडाने खास संदेश दिला आहे. 9 दिवस देवीच्या आराधनेसोबतच तुमच्या आयुष्यातील नव्या दारांचे उद्घाटन होणार आहे. नवीन संधी, रहस्यमय घटना आणि आध्यात्मिक उन्नती हे सगळं या नवरात्रीत तुम्हाला अनुभवायला मिळेल. होय मित्रांनो, तुमचं कर्म संपलं आहे आणि आता आई जगदंबेच्या, आई दुर्गा मातेच्या, तुळजाभवानी मातेच्या कृपेने तुमचं आयुष्य बदलणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, शारदीय नवरात्री कुंभ राशीसाठी लाभदायक ठरू शकते. या काळात धनसंपत्ती वाढण्याची शक्यता आहे आणि कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात कुंभ राशीच्या व्यक्ती आणि धार्मिक कार्यात अधिक सक्रिय होतील आणि मित्रांच्या सहकार्याने यशप्राप्ती करू शकतात. पण कुंभ राशीचं जीवन कधीच सरळ रेषेत चालत नाही. ही राशी म्हणजे एक अव्यक्त लढा, कधी स्वतःशी, कधी आयुष्याशी, तर कधी नात्यांशी. पण सर्वात मोठा संघर्ष हा स्वतःच्या गूढ अंतर्मनाशी असतो. कुंभ हे राशीचक्रातील सर्वात गूढ, खोल आणि कर्मफळानुसार बदलणारे चिन्ह आहे. तुमचं आयुष्य म्हणजे एक तापलेली अग्निपरीक्षा. ज्यांना तुम्ही सावरण्याचा प्रयत्न केला, त्यांनीच तुमचं अस्तित्व डावावर लावलं. तरीही तुम्ही उभे राहिलात, स्वतःला पुन्हा सावरलं, हसत राहिलात, मौनात राहिलात आणि हे मौनच ब्रह्मदेवाच्या, तुळजाभवानीच्या दृष्टीने सर्वात शक्तिशाली प्रार्थना बनलं. आज तुम्ही या इथपर्यंत ब्रह्मदेव तुमच्या कर्माचा शेवटचा हिशोब पाहत आहे. ते आता तुम्हाला आणखी कसोटीला लावणार नाहीत, कारण त्यांनी तुमची परीक्षा पूर्ण मानली आहे. जेव्हा तुम्ही म्हणत होता सगळं का माझ्याच वाट्याला, तेव्हा ब्रह्मदेव फक्त पाहत नव्हते, ते तुमच्या आत्म्याचा भार स्वतः उचलत होते. आता या क्षणी 2025च्या उत्तरार्धात कुंभ राशीचा आत्मा पुनर्जन्माच्या उंबरठ्यावर उभा आहे. एका नवीन अध्यायाचा, नवीन प्रकाशाचा आणि ब्रह्मदेवाच्या स्वागतासाठी तयार आहे. मित्रांनो, यापुढील जीवन तुमच्यासाठी फक्त कर्माने जाणवलेले नसणार, ते असेल ब्रह्मदेवाच्या इच्छेने पूरक आणि तुमच्या आत्म्याच्या उन्नतीला वाहिलेलं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही गोष्टी ज्या स्पष्टपणे दर्शवतात की तुमच्या दीर्घकाळाच्या वेदना, संयम आणि तपश्चर्या आता दैवी निकालाला पोहोचली आहे. होय मित्रांनो, कर्म संपले, परीक्षा संपली आहे, आता फळ तुमच्या समोर उभं आहे आणि ते तुम्हाला निवडायचं नाही, ते फक्त स्वीकारायचं आहे. तुमची मौन सहनशक्ती आता ब्रह्मकृपेत रूपांतरित होणार आहे. कुंभ राशीचे जातक जेव्हा त्रास सहन करतात तेव्हा ते जगासमोर ना रडतात ना गोंधळ घालतात, ते फक्त शांत राहतात आणि या शांततेतच असते एक अदृश्य तपश्चर्या. ब्रह्मदेव, आई तुळजाभवानी, देवी माता मौन ओळखतात. त्यांनी तुमचं प्रत्येक अश्रू, प्रत्येक अपमान, प्रत्येक गोंधळ तुमच्या अंतर्मनात टिकून ठेवला आहे. आता तेच मौन रूपांतरित होणार आहे दैवी कृपेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात अचानक समाधान, सुसंवाद आणि सौम्यता यांची अनुभूती होईल. हा काळ कुंभ राशीसाठी शुभ आणि फायदेशीर ठरू शकतो, ज्यामुळे धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. काही धार्मिक आणि सामाजिक कार्य. या काळामध्ये कुंभ राशीचे लोक धार्मिक कार्यात सहभागी होतील आणि अध्यात्मातही त्यांची रुची वाढेल. मित्र, सहकाऱ्यांच्या मदतीने अनेक कामांमध्ये त्यांना यश मिळेल. आणि कुंभ राशीच्या जातकांवर अनेक अन्याय, बदनामी आणि गुप्त कारस्थाने घडतात. पण लक्षात ठेवा, हे लोकांनी केलेले अतिशय खालचे कृत्य बहुतेक वेळा थेट प्रतिशोध म्हणून परत देण्याचा तुमचा मार्ग नाही. तुम्ही नेहमीच थांबलात, तुम्ही तेथून थेट कधीच उडी मारली नाही. आता ब्रह्मदेव स्वतः पुढे येतील आणि त्या लोकांना त्यांच्या कर्माचे उत्तर देणार आहेत. तुम्ही काही बोलणार नाही, अस्तित्वात शांतता कायम ठेवाल, पण अचानक तुम्हाला दिसेल, कदाचित प्रत्यक्षात, कदाचित स्वप्नात, त्यांची माफी, त्यांचा पश्चाताप किंवा त्यांच्या आयुष्यातून त्यांचा दूर निघून जाणारा प्रवास. मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा, कर्माचा अंतिम हिशोब केवळ पृथ्वीच्या पातळीवर होत नाही, तो सूक्ष्म शरीरातही, आत्म्याच्या तहातहातही चालतो. जे सत्य आहे ते उघड होईल, जे अन्याय केले ते स्वतःवर परत परतणार आहेत. म्हणून मित्रांनो, आता तुम्ही फक्त शांत राहा. नियती आणि ब्रह्मदेव तुमच्यासाठी न्याय करतात. तुम्ही जिथे हळूच उभे राहिलात तिथून तुमचं जीवन पुढे चालणार आहे. गुंतलेली मनस्थिती आता शुद्ध शांततेत रूपांतरित होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांचे मन म्हणजे एक दाट जंगलासारखे असते.
गुंतलेलं गूढ, कधी स्वतःलाही समजत नाही असं खोल. पण आता ते जंगल हळूहळू उजळू लागेल. तुमचं मन हलकं होईल, विचार स्पष्ट होतील आणि अचानक आतून एक खोल शांती अनुभवायला मिळेल. ही शांती कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देणार नाही, पण तुम्हाला शिकवून जाईल की उत्तर मिळणं आवश्यक नाही. कधीकधी खरी शक्ती ही प्रश्नांना उत्तर शोधण्यात नसते, तर उत्तराशिवाय शांत राहण्यात असते. तुमच्या आयुष्यामध्ये हरवलेली माणसं परत येणार, पण तुम्ही ती आधीच माफ केलेली असाल. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही किंवा ज्यांनी गप्प राहून तुमचं हृदय मोडलं, तेच लोक आता तुमच्या आयुष्यात परत येतील. ते काही शब्दांनी परत येऊ शकतात, काही वेळा त्यांच्या वागण्यातून, कधीकधी त्यांच्या नजरेतून ते परत येण्याचा प्रयत्न करतील. पण आश्चर्य म्हणजे त्या क्षणी तुम्हाला राग वाटणार नाही, नाही दुःख वाटणार, कारण तुम्ही आधीच आध्यात्मिक पातळीवर त्यांना माफ केलेले असाल. हीच ब्रह्मदेवाची देणगी आहे, सौम्य स्मृती आणि मनाची स्वच्छता. तुम्ही परत येणाऱ्या लोकांवर आधीच करुणेने आणि शांतीने उभे असाल, कारण आता तुमचं मन पूर्वीप्रमाणे जखमी नाही आहे. तर मित्रांनो, या काळात सकारात्मकता वाढेल आणि कामांमध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची सर्जनशीलता वाढेल, ज्यामुळे नवीन कल्पनांना चालना मिळू शकते. नवरात्रीमध्ये तुम्ही देवीची आराधना करा, देवीचे उपवास करा आणि धार्मिक कार्यांमध्ये सहभागी व्हा. यामुळे तुमच्या मनातील जो काही राग आहे सर्वांच्या बाबतीमध्ये तो पूर्णपणे कमी होईल आणि तुम्ही जसे चालत आला आहात शांततेच्या मार्गाने, तसेच पुढेही चालत राहाल. नात्यांच्या ढासळलेल्या इमारती पुन्हा उभारल्या जातील, नवा पाया आणि विश्वासावर. कुंभ राशीच्या जीवनात नाती अनेकदा तुटतात, पण पूर्णपणे तुटत नाहीत, फक्त अदृश्य होतात, सावलीसारखी दुरून दिसतात. आता आत काही जुनी नाती पुन्हा जुळतील. पण यावेळी ज्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात त्यांचं आर्थिक नियोजन करा, ज्यामुळे धनसंपत्तीमध्ये तुमची वाढ होईल. नवीन आध्यात्मिक उंची वाढेल, जिथे आहे राग आणि अपेक्षा यांचं अस्तित्वच उरत नाही. कुंभ राशीचा आत्मा नेहमी मृत्यू आणि पुनर्जन्माच्या अनुभवात गुंतलेला असतो, पण आज हयातीतच तुम्ही त्या टप्प्यावर पोहोचत आहात जिथे मनशांती हेच खरे यश बनते.
ध्यानात गूढ अनुभव येतील. कधीकधी स्वतःची ऊर्जा बदलताना जाणवेल. दुसऱ्यांना वेदना सहज समजतील आणि तुम्ही कोणाच्याही रागात सामील होणार नाही. ही अवस्था म्हणजे अहंकाराची मर्यादा ओलांडून एक सजग, सौम्य आणि निर्विकार आत्मा. हीच आध्यात्मिक उंची, ब्रह्मदेवाचा सर्वोच्च फळ. चला, या शांतीत थोडं श्वास घ्या, कारण आता तुमच्या आतली ही नवी उंची हळूहळू बाहेर येणार आहे. स्वप्नातून मिळणारी मा दुर्गाची, मा तुळजाभवानींची दैवी संकेत जणू ब्रह्मदेव स्वतः संवाद करत आहेत. तुम्हाला गदगद करणारे स्वप्न पाहायला मिळतील. कधी प्रतिकात्मक चिन्हे, कधी एखाद्या दिव्य व्यक्तीचा आवाज स्वप्नात ऐकू येईल. हे स्वप्न साधे नाहीत, ते तुम्हाला मार्ग दाखवणारी दैवी खिडकी आहे. या स्वप्नांना दुर्लक्ष करू नका. तेच तुम्हाला सांगतील की कोणत्या क्षेत्रात कोणत्या निर्णयामुळे तुमचं फळ उलगडणार आहे. तर स्वप्नात येणारी चिन्ह बघूयात. कधी पाण्याचा स्वप्न, भावनात्मक प्रवाह, नवे संबंध आणि आर्थिक संधी. कधी उंच आकाश, मोठी मोकळी संधी, विचारांची स्वच्छता. कधी उगवणारा सूर्य, नवीन सुरुवात, ऊर्जा आणि स्फूर्ती. कधी अग्नी, जुनं जाळून नवं निर्माण होणं, परिवर्तनाचं संकेत. ही सगळी चिन्हे माझे ईश्वरी संवाद आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही पुढची रात्र स्वप्नात विशिष्ट प्रतिमा पाहाल, त्या प्रतिमेकडे मन लावा, कारण तिथेच तुमच्या पुढच्या पावलांची चावी दडलेली असते. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत खूप गोष्टी सहन केल्या आहेत, खूप गोष्टींचा त्याग केला आहे, खूप लोकांकडून तुम्हाला त्रासच त्रास जाणवलेला आहे. तर या सर्व गोष्टींचं भीतीचं रूपांतर होणं म्हणजे कमजोरी संपणं नाही, ते म्हणजे तुमच्या आत एक नवी शक्ती जागृत होणं आहे. शक्ती, संयम आणि तेजस्वी जागरूकता. या नव्या शक्तीबरोबर तुम्ही स्वतःला पूर्णतः स्वीकारायला शिकाल. तुमच्या अंतर्मनातली लाज, भीती आणि संकोच हळूहळू मागे पडतील आणि त्याऐवजी उभा राहील एक ठाम, सजग आणि प्रेमळ आत्मा. लक्षात ठेवा, भीतीला सामोरं जाणं म्हणजे त्याला नष्ट करणं नाही, त्याला ओळखून त्यातून शिकून पुढे जाणं. ब्रह्मदेव स्वतःच्या आयुष्याची नवी कथा लिहू लागले आहेत. तुम्ही फक्त अनुभव घ्या. तुम्ही खूप काळ स्वतः निर्णय घेतला, जगाशी भांडल्यात, स्वतःला समजून घेतलं. तर आता ब्रह्मदेव, देवी देवता सर्व तुमचं आयुष्य स्वतः लिहू लागले आहेत. काही गोष्टी अचानक घडतील, पण त्या योगायोग वाटणार नाहीत. त्यामागे एक दैवी नकाशा आहे, जी तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण सर्व प्रकारच्या देवी देवता आता तुमच्यासाठी सर्व गोष्टींना तुम्हाला सामोरे जाण्याचं एक बळ देणार आहेत. तर तुम्ही सर्जनशीलतेचा वापर करा आणि नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमच्यामध्ये एक एनर्जी वाढेल आणि तुमच्याबद्दल लोकांना कळू लागेल की तुम्ही कसे आहात आणि हळूहळू त्यांचे पण तुम्ही मन जिंकण्याचा प्रयत्न कराल. कुंभ राशीसाठी काही उपाय तुम्हाला करायचे आहेत. उपाय म्हणजे हा संदेश फक्त भावनात्मक न राहता प्रत्यक्षात अंगीकारता येईल असे मार्गदर्शन. कुंभ राशीच्या या कर्म संपल्याच्या टप्प्यावर तुम्ही काही नवे पण प्रभावी उपाय केले तर तुम्हाला दैवी अनुभव अधिक वेगाने मिळू शकतो. 1. मौन साधना. 5 मिनिटं दररोज करा. काही वेळ फक्त श्वासावर लक्ष द्या आणि मौन बसा. मौन तुमची शक्ती आहे. हेच आता ब्रह्मकृपेचे दार उघडेल. 2. पाण्याची अर्पण क्रिया. प्रत्येक मंगळवार किंवा शनिवार सकाळी स्वच्छ पाण्याने झाडाला, तुलसीला किंवा पिंपळाला अर्पण करा. हे तुम्हाला तुमच्या दडपलेल्या भावनांना शांती देईल. 3. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप दररोज किमान 108 वेळा हा मंत्र जप करा. हा मंत्र तुम्हाला देवी नकाशाशी जोडतो आणि कर्मबांध तुटायला मदत करतो. हे जे काही उपाय तुम्हाला सांगितले आहे, या उपायांचा विश्वासाने आणि सातत्याने अंगीकार करा. हे उपाय कर्मफळाला फळात बदलण्याची गती वाढवतात. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचं मत आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.